नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण आवळ्याचं बहुगुणी पौष्टिक शरीराला फायदे देणारं सरबत कसं बनवायचं ते बघणार आहोत. आमच्या घरामध्ये तर हे सरबत सर्वांना खूप आवडतं. त्याचबरोबर यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात आहे. काही पचनशक्तीच्या समस्या असतील किंवा त्वचेच्या समस्या असतील, त्याचबरोबर हृदयाच्या आरोग्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी, वजन कमी करण्यासाठी आणि डायबिटीस नियंत्रणात आणण्यासाठी सुद्धा हे सरबत खूप बहुगुणी आहे किंवा आवळा खूप बहुगुणी आहे. तर हे आवळ्याचं सरबत आपण आज बनवणार आहोत. तर हे आवळ्याचं सरबत तुमच्या घरात कोणाला केस गळतीचा समस्या असतील, कोंड्याच्या समस्या असतील त्यासाठी सुद्धा फायद्याचं ठरू शकतं. चला तर मग रेसिपी बघूयात. तर सर्वात आधी मी इथे 4 मीडियम आकाराचे आवळे घेतले आहे. हे आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पुसून घ्यायचे आहे आणि मग छोट्या तुकड्यांमध्ये कट करायचे. असे छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घेतलं की मिक्सरवर ते व्यवस्थित बारीक होतं मिश्रण. आता छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व तुकडे टाकून घ्यायचे आहे. साधारण 10-12 पुदिन्याची पानं टाकायची, पुदिना जास्त वापरायचा नाही आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा काळं मीठ, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आणि 2 चमचे मी या ठिकाणी गूळ घेतलेला आहे. यामध्ये टाकलेले सर्व मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता अर्धा लिंबाचा रस टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरवर अगदी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा इथे ही आवळ्याची पेस्ट रेडी झाली आहे. एका बाउलमध्ये काढायची आहे. यामध्ये 2 ते 2.5 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला हे गाळून प्यायला आवडत असेल तर तुम्ही हे एखाद्या चाळणीने हे मिश्रण गाळून घेतलं तरीही चालेल किंवा नुसतं असंही घेतलं तरीही चालेल. तर यामध्ये थोडं मीठ मी पुन्हा ॲड केलं आहे, काळं मीठ, साधं मीठ आणि थोडा गूळ टाकलेला आहे. थोडीशी चव घेऊन बघायची आणि मग यामध्ये आपण पदार्थ वाढवायचे आहे, मसाले वाढवायचे आहे. आणि असं बहुगुणी आवळ्याचं सरबत तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवससुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. आयत्या वेळी हवं तेव्हा तुम्ही ते पिऊ शकतात किंवा मुलांना घरामध्ये देऊ शकतात. तर तुम्हीसुद्धा असं आवळ्याचं सरबत करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.